Shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याने राज्यभरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले. त्याचा प्रभाव अंबरनाथमध्येही स्पष्टपणे दिसून येतो आहे. शहरातील प्रचारादरम्यान नागरिकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हे बदलाचे संकेत असल्याचे प्रतिपादन आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अंजली राऊत यांनी केले आहे. माध्यमांशी संवाद साधताना राऊत म्हणाल्या की व्यापारी, डॉक्टर, सुशिक्षित आणि प्रतिष्ठित नागरिकांचा आजही शिवसेनेवर ठाम विश्वास आहे. प्रचार रॅलीदरम्यान विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सुरू असले तरी प्रत्यक्ष जनतेशी संवाद साधताना सर्वत्र आता बदल हवा हीच भावना व्यक्त होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अंबरनाथमधील ही निवडणूक धनदांडगे विरुद्ध सर्वसामान्य आणि उच्च शिक्षित उमेदवार अशी ठरणार असल्याचा पुनरुच्चार करत राऊत यांनी म्हटलं आहे की गेल्या 10 वर्षात त्यांनी नगरसेवक तसेच उपनगराध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पडली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखाशी थेट जोडलेली नाळ असल्याने त्यांचा अनुभवच आपली खरी ताकद असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. आणि या कालावधीत शहराच्या विकासासाठी आणि लोकहितासाठी अनेक ठोस आणि उपयुक्त कामे करण्यात आली असल्याची त्यांनी दावा केला आहे. शहरात अद्याप सुसज्ज रुग्णालय नसल्याने नागरिकांना उपचारासाठी उल्हासनगर, कल्याण, ठाणे किंवा मुंबईकडे धाव घ्यावी लागते, ही खंत त्यांनी व्यक्त केली. तसेच उच्च शिक्षणाच्या पुरेशा सोयी नसल्यामुळे अंबरनाथमधील तरुणांना शिक्षणासाठी बाहेर जावे लागत असल्याचे सांगत आरोग्य आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रांना सर्वोच्च प्राधान्य देऊन ठोस उपाययोजना राबवण्याचे आश्वासन अंजली राऊत यांनी दिले. अनुभव, कामाचा लेखाजोखा, जनतेचा विश्वास याच्या बळावर विजय निश्चित असल्याचा विश्वास आघाडीच्या उमेदवार अंजली राऊत यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
या निवडणुकीमध्ये मी सौ अंजली निशिकांत राऊत आघाडीची नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आहे. आता या प्रचार दौऱ्यामध्ये वेगवेगळे अनुभव येतात आहे. लोक उद्धव साहेब आणि राजसाहेब यांचं एकत्र येण्यावरती लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत आणि आपल्याबरोबर आता माननीय नेते शरदचंद्र पवार साहेब आहेत, त्यांच्याही असण्याने खूप मोठा फरक अंबरनाथ शहरामध्ये जाणवतो. जेव्हा जेव्हा मी प्रतिष्ठित आणि युवा नागरिकांना भेटली आणि काही डॉक्टर्स लोकं आहेत, काही व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडनं मला खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळतात आहे की लोकांना आता बदल हवा आहे. म्हणजे अंबरनाथ शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की धनदांडगेच्या समोर मी एक सर्वसामान्य आणि उच्च शिक्षित उमेदवार आहे, ही इमेज आज लोकांमध्ये तयार झालेली आहे. जी लढत आहे त्या लढतीमध्ये माझ्यासमोर दोन पक्ष आहेत. त्याच्या बाबतीमध्ये मी एवढं सांगेन की पैशाचा पाऊस समोरून पडतो आहे, परंतु सुज्ञ मतदारांनी एक लक्षात ठेवायचं आहे की या शहराचा प्रथम नागरिक तुम्हाला निवडायचा आहे आणि ती निवडीची संधी तुम्हाला मिळालेली आहे. मी तर म्हणेन की अभी नाही तो कभी नाही, नंतर तुमच्यावर पस्ताव्याची वेळ न येता आता तुम्हाला संधी आहे की तुम्ही तुमच्या आवडीचं उच्च शिक्षित अनुभवी माणूस या शहराला नगराध्यक्ष म्हणून देऊ शकता. या शहरामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे.
आपल्याला अंबरनाथकरांना जर मोठं काय आजार झाला, काय इजा झाली तर मुंबई किंवा ठाण्यासारख्या ठिकाणी इथून माणसाला नेईपर्यंत माणसाचा जीव धोक्यामध्ये असतो. आणि दुसरं महत्त्वाची बाब माझ्या दृष्टीने अशी आहे की अंबरनाथ शहरामध्ये एक चांगलं कॉलेज असलं पाहिजे. म्हणजे 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर आपल्या अंबरनाथच्या मुलांना उल्हासनगर, कल्याणवरती अवलंबून राहावं लागतं, तिथे त्यांना दुय्यम वागणूक मिळते. जर आपल्या शहरामध्ये आपलं स्वतःचं पदवीपर्यंतचं कॉलेज असेल तर आपल्या मुलांना तिथपर्यंत पोचणं सोपं पडेल आणि दुसऱ्या शहरामध्ये आपल्याला एज्युकेशनसाठी अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. आणि तिसरंच महत्त्वाची गोष्ट या शहराला जी भेडसावते ती म्हणजे घनकचरा व्यवस्थापन आणि वायू प्रदूषण, या दोन्ही गोष्टी तसं बघायला गेलं तर एकमेकाशी निगडीत आहे. घनकचऱ्याचं व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये अजूनही आपण खूप मागे आहोत की ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढती आहे, ज्या पद्धतीनं कॉम्प्लेक्स पूर्व पश्चिमेला वाढतात आहेत, त्या पद्धतीनं कचऱ्याचं उचलला जाणे आणि त्याचं विघटन होणे ह्याची खूप मोठी गरज शहराला निर्माण झालेली आहे. या शहराची सेवा करण्याची एक संधी तुम्ही माझ्यासारख्या एक सर्वसामान्य उमेदवाराला द्यावी आणि ही जी संधी आहे ही मला सेवेसाठी हवी आहे, सत्तेसाठी ही संधी मला नको आहे. कारण मला या शहरातल्या प्रश्नांची जाण आहे आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे याचं गणित मी अगोदरच आखून ठेवलेलं आहे.